बारामतीकरांना एकदा दुसरा आमदार मिळू द्या, कार्यकर्त्यांच्या मागणीनंतर अजित पवारांचं विधान. तर अजित पवार बारामतीतूनच लढणार, जितेंद्र आव्हाडांचा दावा. पुण्याच्या हडपसरमध्ये महायुतीत वादाची ठिणगी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार चेतन तुपेंविरोधात भाजपने थोपटले दंड. विकास कामाचं श्रेय लाटताना भाजपला डावलल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. इंदापुरात हर्षवर्धन पाटलांचे शरद पवारांसोबतचे बॅनर्स. हर्षवर्धन भाऊ तुम्ही तुतारी वाजवा, बॅनरवरच्या आशयानं चर्चांना उधाण. मराठा आरक्षणासंदर्भातील क्युरेटिव्ह पिटिशनवर अंतिम निर्णय येण्याची शक्यता. 11 सप्टेंबरला सुप्रीम कोर्टात सुनावणी. विनोद पाटलांनी दाखल केली होती क्युरेटिव्ह पिटिशन. फडणवीसांनी माझ्या विरोधात ट्रॅप रचलाय, जरांगेंचा आरोप. तर आरक्षणाच्या विरोधात येणाऱ्यांचा कार्यक्रम होणारच, जरांगे पाटलांचा अप्रत्यक्षरित्या भाजपला इशारा. लाडकी बहीण योजनेचा महायुतीला फायदा होण्याची शक्यता. महायुतीला 137 ते 152 तर महाविकास आघाडीला 129 ते 144 जागा मिळण्याचा अंदाज. टाइम्स नाव आणि मॅटराइजचा सर्वे. राज्यात हमीभावानं सोयाबीन खरेदी होणार. 90 दिवसांसाठी खरेदी केंद्रांना केंद्र सरकारची मान्यता. सोयाबीन केंद्राकडून 4892 रुपयाचा हमीभाव. बुलढाण्याच्या संग्रामपूरमध्ये आदिवासी बहुल गोमाल गावात अतिसाराची साथ. अतिसारामुळे 3 जणांचा मृत्यू. 15 किलोमीटर पर्यंत मृतदेह झोळीत टाकून नेण्याची वेळ. कोल्हापुरात गणेशोत्सवातल्या मिरवणुकीत HD lights आणि डीजेमुळे तरुणासह पोलिसांना त्रास. लेझरमुळे तरुणाच्या डोळ्यात रक्तस्राव तर पोलिसाच्या डोळ्यालाही इजा.